आदेश. मी नाथ भक्त आदित्य गाडे पाटील. तर एका साधकाचा प्रश्न, जे लोक खूप वाईट कर्म करतात, नास्तिक आहे, ते अत्यंत सुखी, स्वस्थ आणि समाधानी आहे. परंतु जे लोक सत्कर्मी, आस्तिक आहेत ते बरेचदा गरीब, आजारी आणि सर्व प्रकारचे दुःखी आढळतात. असे का? चांगल्या कर्माची फळे वाईट का? कृपया समजावून सांगावे. यावर गुरूंचे उत्तर, तुमचा हा सर्वात मोठा गैरसमज आहे. लोकांच्या नास्तिक असण्यावर किंवा आस्तिक असण्यावर किंवा कुसंगी असण्यावर त्यांची प्रगती मुळीच अवलंबून नसते, तर त्यांची प्रक प्रगती केवळ त्यांच्या सकारात्मक व नकारात्मक असण्यावर अवलंबून असते. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने स्वतःतील सकारात्मकतेला किंवा नकारात्मकतेला ओळखायला हवे. येनकेन प्रकारे स्वतःतील नकारात्मकतेला दूर करून घ्यावयास हवे. लक्षात घ्या, कुठलीही एखादी गोष्ट माझे नुकसान करेल का, मला इजा पोचवेल का, अशा विचार करणाऱ्या लोकांच्या चित्तात सदैव नकारात्मक वृत्तीचा जन्मा येत असतात. मग ते कितीही आस्तिक किंवा सत्कर्मी असले तरी देखील त्यांच्यातील नकारात्मक चित्तवृत्तीचे वृत्ती त्यांच्या प्रत्येक कार्यात अपयश निर्माण करीत राहते. नकारात्मक गोष्टीमुळे कधीही कुणालाही काही साध्य होऊ शकत नाही. सा नकारात्मकतेने जगण्याची निशाणीसुद्धा नसते. त्यात सतत विनाश व मरणच असतं. नकारात्मकता हा यशाचा मोठा शत्रू असल्यामुळे जेव्हा जेव्हा अशा लोकांना अवघड परिस्थितीचा सामना करावा लागतो त्यावेळी ते त्यांच्या दैन्य अवस्थेबद्दल, परिस्थितीबद्दल सदैव तक्रार करीत असतात व अधिक नकारात्मक बनून विनाशकारी प्रभावांना स्वतःकडे आकर्षित करून घेत असतात. आणि जवळपास आस्तिक व सत्कर्मी लोकांची हीच मोठी समस्या असते. ते दैववादी वृत्तीचे अधिक असतात. त्यामुळे ते स्वतः बदल करण्याऐवजी केवळ दैवाने, नशिबाने माझ्यासाठी कराव्या, माझा पक्ष घ्यावा, ईश्वराने माझ्यावर कृपा करावी अशा प्रकारच्या अपेक्षा करीत असतात. ते स्वतः स्वतः हवा तो सकारात्मक बदल करून घेत अस घेत नाहीत. परिणामी त्यांना अपयशांना सामोरे जावे लागते. त्यांना गरिबी, आजारी, दुःख सतत भेडसावत राहते. परंतु सकारात्मक वृत्तीने वृत्तीचे लोक मात्र ध्येयनिष्ठ असतात. ते ध्येयपूर्तीच्या मार्गाने वाटचाल करीत असतात. परिस्थिती अनुकूल असताना किंवा प्रतिकूल असताना सुद्धा त्यांच्या मार्गाने कितीही विघ्नबाधा, संकटे, समस्या, आव्हाने आली तरी देखील ते ध्येयाने मार्ग त्यागत नाही. कारण त्यांचा स्वतःवर अपार विश्वास असतो. दैव, नशीब या गोष्टीवर ते विश्वास ठेवत नाही, म्हणून त्यांना नास्तिक म्हटले जाते. परंतु स्वतःवरील विश्वासामुळे त्यांची सकारात्मकता कमालीची वाढते व ते त्यांच्या कार्यात हमखास यशस्वी होतात. म्हणून तुम्हाला सुद्धा तुमच्यात अशा प्रकारच्या प्रकारचे अपेक्षित बदल करून घ्यायचे घ्यावे लागतील. तुम्हाला सुद्धा गरिबी, आजारपण, दुःख यांचा त्रास होत असेल तर तुम्ही तुम्हाला स्वतः निर्णयात्मक बदल करून घ्यावे लागतील. हे कधी करून विसरू नका की नकारात्मक लोक सतत वि विन विनाशकारीच विचार करीत असतात, विनाशय भाषाच बोलत असतात. त्यामुळे सकारात्मकतेला ते त्यांच्या जवळपास देखील फिरकून देत नाहीत. नकारात्मकतेला आकर्षित करून घेण्यासारखं त्यांच्यात काहीच नसतं. त्यामुळे एकही उपलब्धी त्यांच्याजवळ मूळ किंवा तग धरून राहू शकत नाही. त्यामुळे त्यांची घसरण होत असते आणि त्यांच्यामुळे ते अपयशी होत असतात. ते होकारार्थी शक्ती गमावून बसतात व त्यांना पुढे पाऊल सुद्धा टाकता येत नाही. त्यामुळे ते भटकत राहतात. सर्वसाधारण सत्कर्मी किंवा आस्तिक लोकांना देव माझे भले करून घेईल, ईश्वर माझे कल्याण करेल असा विचार ते सतत करीत असतात. त्यामुळे ते स्वतः फार जास्त पुरुषार्थी नसतात आणि तिथेच त्यांचा घात होतो. बऱ्याचदा त्यांच्या जीवनात काही प्रतिकूलता किंवा अपयशे निर्माण झाल्यास ते ताबडतोब नशिबाची किंवा देवाची तक्रार करू लागतात. पण त्या तक्रारीमुळेच अधिक नकारात्मक बनतात. परंतु सकारात्मक लोक मात्र सतत यशस्वी लोकांप्रमाणे स्वप्न बघत असतात. ते स्वप्नाचे रूपांतर उद्दिष्टात करून त्यांच्या स्वप्नांना वास्तवात रूपांतर करीत करण्यासाठीच अहोरात्र प्रयत्न करत असतात. त्यांचे स्वप्न म्हणजे काही केवळ यशाच्या आशाच नसतात, तर डोळ्यासमोर ठेवलेल्या त्या उपलब्धीच असतात व त्यानुसार ते त्यांच्या उद्दिष्टांच्या कृतियोजना आखतात व हर प्रकारे उद्दिष्टांची प्राप्ती करून घेतात. हे कधी विसरू नका की प्रत्येकाचे जीवन संघर्षाने भरलेले असते. परंतु काही लोक त्यांच्या जीवनातील संघर्षांचा सामना करताना कठोर पावले उचलतात. अशा वेळी ते इतर लोकांना नास्तिक किंवा वाईट वाटू शकत वाटू शकतात. परंतु वास्तविकता तशी नसते. ते लोक कमालीचे सकारात्मक व ध्येयवादी असतात. तुम्हाला सुद्धा अशाच प्रकारे सा सकारात्मक व ध्येयवादी बन बनावे लागले लागेल. असे केल्यास तुमच्या तुमच्यात आपोआप बदल होईल होऊ लागेल. दारिद्र्य आणि आजार त्यांच्यावर तुमचे खिळलेले तुमचे मन स्वास्थ्यावर, समृद्धीवर व संपत्तीवर एकाग्र होऊ लागेल. अपयशाची भीती, पराजय व संभाव्य अपयश यांचा विचार करण्याऐवजी तुम्ही ध्येयांचा व यशाचा विचार करू लागाल. तुमच्या तुमच्यातील भीती, काळजी व त्रस्तता दूर होऊ लागेल व तुम्ही आपोआप स्वस्थ, सुखी आणि समाधानी बनू लागाल. म्हणून यापुढे तुम्ही सकारात्मक व ध्येयवादी बनण्याचा संकल्प करा आणि हे सुद्धा कधी विसरू नका की जे लोक ध्येयवादी व सकारात्मक असून सुद्धा वाईट कर्म करीत असतील त्यांना काही काळापुरते स्वास्थ्य व सुख तर मिळेल, परंतु भविष्यात ते त्यांच्याच वाईट वागल्यामुळे, दूषित कर्मामुळे चिरडले जातात आणि इतिहास देखील त्यांचा साक्षीचा साक्षीच आहे. हिटलर, मुसोलिनी आणि तैमूरलंग या सारख्या लोकांना काळाले काळाने चिरडून टाकले आहे व त्यांचे शेवटी अधपतनच झाले आहे. म्हणून तुम्ही सदैव चांगल्या क मार्गाने अवलंब करा. तुमच्या वाटेत कितीही कष्ट, अडचणी व बाधा आल्या तरी देखील तुमच्या तरी देखील आपल्या सन्मार्गाला सोडू नका. शेवटी विजय हा सत्याचाच होतो आणि तुमचाच होणार आहे. आदेश. अलख निरंजन. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आदेश, आदेश, आदेश.